Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात सध्या हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे. एका केबिनमध्ये जुने जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे आणि दुसऱ्या केबिनमध्ये नवीन जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे आणि दोन्ही एकाच खुर्चीसाठी दावा सांगत आहेत. बुलढाणा येथे जिल्हा पोलीस अधीक्षक असलेले विश्व पानसरे यांची काही दिवसांपूर्वी बदली झाली होती. त्याविरोधात ते सीएटी प्रशासकीय न्यायिक प्राधिकरणमध्ये जाऊन त्यांनी बदलीवर स्थगिती मिळवली. दरम्यान त्यांच्या जागी निलेश तांबे बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक पदावर रुजूही झाले. आज विश्व पानसरे केबिनमध्ये येऊन बसले तर दुसरीकडे निलेश तांबे बसून काम करत आहेत. मात्र पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मात्र तणावात आहेत. याबाबत विश्व पानसरे बाईट द्यायला तयार नाहीत, पण अनौपचारिक चर्चेत त्यांनी मी सात दिवस वैद्यकीय रजेवर होतो, आता रुजू झालो असे सांगितले. यावर मला काही बोलायचं नाही असेही ते म्हणाले.